गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग दोस्तांनो, शुभ सकाळ. बघा सकाळ टायमिंग झालाय मस्तपैकी. दारात काय केलं तर माहिती आहे का, अंगणात वाईस पाणी मारलं, झाडून मारलं, दिवाळीस पाणी मारलं, कसं झालं, चकाचक झालंय का नाही? असं नाही. ह्यांचं काय चाललंय घरात? का रे चाललंय स्वरा?
हो जा. ये लांब जा.
का ग होय? ए बाय बाय पळती लागा. तुझं काय चाललंय बाय?
काय नाही.
काय नाही कसं काय नाही, काय तर चाललंय लागा.
पडली का काय पडली?
पडली
उठ उठ उठ.
लागलं का?
कुठं पडली काय?
धर धर. नाटक काय ते नाटक लय नाटक करते.
बरं राहू दे.
कॅमेरा कॅमेरा दिसला कशी हळूच खट करती.
पळतीच कशाला का मग?
चला काय पळायची गरज होती का?
सर बर,
आपल्या उष्णते करत का का नाही त्या
चला आपण तुला हे करू, बघ तोंड करू.
कशाला गेली ती? होय काय नाही लावलं तिला?
कशाला गेलं बाबा? तेल लावायचं होतं वय. बरं राहू चल.
बरं आपण बाटली आणू एक.
मग काय
आपली बाटली संपली हो ताई? ताई पावडर डबा आहे का आपल्याला? पावडर डबा आणायचं का आपल्याला?
काय नाही आता येत.
बरं आम्ही गेले आणतो आणतो. हा तू आता कुठं निघाली या? अयो शाळेत निघाली होय. अयो किती वाजली या? काय बोलती या?
वाजली खोपाला मग.
होईला कशा नुसता सव्वा झाली की.
बघ बरं डोकं. हो, बघ बरं डोकं. हा सुधरा आता एका एका दिवसानं काय होत नाही धर.
बर चल
पावडर बी नाही काय करायचं तुला? काय
चला आता स्वराला बघा शाळेत घालवायचं टायमिंग.
आता नका.
आणि काय झालं माहितीये का, <laughs> पळण्याच्या नादात काय लागलं काय माहितीला. तेलाची बाटली तेल संपले, तेलाची बाटली एक आणूया, पावडर डबा तिला एक आणूया लागतं तिला ऊन. आणि ह्या नु का ग फेर लावल्या नु का? मग काय आणायचं? काय म्हणते?
मम्मीला आणि मम्मीची फेर लावली संपली आहे.
अगं मेल आमची लावली संपली मम्मीची.
सर
लिस्ट लावू का?
नाही
आणू का म्हणायचं मला? <laughs> अयो गोंद
कोण लावाय मला? पप्पाला तर आहे का?
बघू. लावलाय लावलाय लावलाय. काय मला हाणलं तू? मम्मीने सांगितलं होई हाणायला होई.
काय सांगितलं मम्मीला? कधी सांगितलं ग?
काही नाही आता स्वराला शाळेत सोडून येतो.
काल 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 तुम्हाला लागेल सर.
चला शाळेत टायमिंग झाला इथे साडे दहाचा.
भांडी घासून
तो मम्मीला भांडी घासायला लागायची तर
घासायची तुम्हाला.
घास लागू होई. होय लावती भांडी घासायला होई.
तुम्हाला कशाला लावते? मी घासते जा. गाडीची चावीला चावी लावून ठेवायचे.
कशाला लावती राहून ती पडू दे कुठे बी.
कशाला कुठे
हा दुसरं कुलूप आणता येईल.
आजच्या दिवशी दप्तर नाही, मी फलटणला, आपण फलटणला चाललोय का नाही हो?
हो.
दप्तरला चेन लावून आणतो.
आजच्या दिवस नी, आजचा दिवस. पोरीला आमची लय हे होय. तिला हट्टी पानले करतो काय का? तू जेवली का?
बरं एकदा. पुढं चेन नाही स्वरा, त्रास देऊ नको मला, माझ्या पोटात दुखतंय. मग ब- भर ना तिचं दप्तर. पप्पा तुला फलटणवरून काय जाणार नाही, तू रडत राहिली अशी तर मग. तू ऐकणार का? मी जा लावते चेन, जा. मी पप्पा बशी बसतो, पप्पा बशी बस जा, मी लावून देते चल चेन.
<laughs> मी निघालो स्कूल. स्कूल काय? माझी पिशवी ही डब्याची, मला जाऊन दे शाळेत. नाही नाही नाही.
तुमच्या शाळा झाली तुम्हाला
हे ए फुटल बाटली, परत बाटली नाही. आमची शाळा झाली होई कधी?
तवा
होय का? काय तवा? तवा म्हणजे काय? चुलीवरचा तवा होय.
चांगलं दप्तर धुतलेलं ग- दे ठेवतोय आणि जा
होय, चुलीवरचा तवा होय.
जावा आणि अभ्यास करा.
आणि तू कुठे डबा घेऊन निघाली ती? तवा. चला स्कूल. आम्ही स्वरा आणि मी निघालो स्कूल. आज शाळेत जायचं स्वराची. मी वर्गात जाऊन बसणार आहे स्वरा. चला, कोण कोण येतंय? चावी ना, चावी स्वरा, चावी आण. आहा, स्वराला घालून शाळेत नाही आलो आणि लागली तू किरकिर करायला.
आता भांडे नको दे मला भांडायला.
तयारच नाही काय.
हो मग काय तर
खारवड्याची ऑर्डर ताई साहेबांची, त्यांचा अजून त्यांचा पत्ता येऊन पडलाय, पण तयारच नाही. तू गेली माहेराला, राहिली आपली बिंदा चार दिवस. मी काय करणार इथं? मी त्यातले उडदाच पापड करू शकतो,
तेवढंच उडदाचं पापड
त्यापेक्षा वेगळं काय करणार आहे मी? हा,
मसालाही लागेल की बनवाय का नाही लागत?
आता तू मसाला क तू नाही तर काय करणार? एकटा काय करणार आहे मी? डिलिव्हरी झाल्या तर मलाच ताप खाणार लई. तू राहायचीच आपली नित्राच.
हो मी राहिलीच नाही.
हा, बनलं होती होई.
भांडी लावते, भांडी नाही लावत.
अजून जेवण बी नाही केलं तू, भांडी कशी काय निघली?
आता सकाळपासून नाश्ताच झालाय दोन वेळा.
हा,
चहा दोन वेळा झाला, नाश्ता दोन वेळा झाला. पहिल्यांदा पोहे केलं, मला परत गरा केला, स्वयंपाक.
होय, हा हा, लय कामाची. आलो शाळेत स्वरा सोडून म्हणलं, आता म्हणलं जेवण करावं.
आणू का जेवाय
आता कशाचं जेवण आणि कशाचं काय?
का?
आणा आणा आण, तू बी जेव.
तू बी जेव, कारण की टाइम भाऊ जेवत जा, गोळ्या खात जा. माझी केसन दाढी वाढली हं. कधी करावी काय समजना.
करा की आजच.
तू का गं नीट बोलत नाही माझ्या संगटी? वाय संग नीट बोलत नाही.
कधी बोलायचं तुमच्या संगती मी तुम्हाला?
कट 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 माझ्या माग घालती या.
दोनच मिनिटात आली, थांबा.
हा, तू काय अं, मी थांबतो की निवांत, बसतो निवांत. अहो, इथे एकच झाड आलंय, टोबळी मिरचीच आहे, पिकली मिरची. ते वळवाय पाहिजे. तोडू का मिरची? पाहिजे छाया, मिरची तोडू का? वाळ म्हणजे का टोबळी मिरची. हा,
दोन्ही दोन पायात पॅन्ट घातल्या, शर्टची बटणं लावली की निघालाच. तसं आम्हाला येईल का?
तू लय बोलते असं वाटत नाही तुला ग.
चला, उशीर लागा परत उन्हात तानाच बसायचं का तर भाजी मिक्स, घेवडा, टमाटा, पावटा, वांग.
काय बनवली भाजी? हायला लय थोडी बनवली हा. आणि त्याला कांदा.
पोह्याला इथं कांदा नव्हता, बिना कांद्याचं पोहे केलं ते. हरभऱ्याची भाजी आहे रात्रीची.
हाय वय.
हो.
अरे लय जोर जोर तिला हरभराची भाजी.
स्वराला दिली, डब्याला बसली.
हा, या जेवाय सगळीजण. आता मी जेवण करतो.
मस्त
भाजी लय भारी बनवली बरं काही, माझ्या आवडीची भाजी.
मिक्स भाजी.
मिक्स भाजी केली ती.
खेंदाट खेंदाट असताना तशी भाजी बनवली.
खेंदाट खेंदाट वेगळं आलं आणि हे वेगळं आलं ग. हा
पण खेंदाटाच्या टायमिंगला अशीच भाजी बनवतात ना.
हा, सगळं मिक्स.
हे सगळं मिक्स. हो का, अशी मिक्स आहे बघ, झणझणीत.
या जेवाय सगळेजण.
हा,
बायको बघा सुगरण आमची, लय सुगरण हो का. खाय काय दिलं बैल मला,
करून भाकरी,
काय दिलं ही भाजी?
हरभऱ्याची भाजी आहे रात्री.
हरभराची भाजी बरं का. आणली शेजार तर मग कुठने तर आणायचं आणि खायचं, काय तर करायचं का नाही ग?
तेवढाच एक दिवस निघतो आपला, एक दिवस निघतो की तेवढा.
हा हा, एक दिवस निघतो तेवढाच. कसं आहे, या सगळेजण जेवण कराय मग. कसं आहे, मग ती बोलत होती, फोन आला ती कट झालाय का नाही ग?
हो.
काय म्हणतोय तू?
कधी
मग कट झालं बोलत बोलत.
काय नाही म्हणलं, उरका परत ऊन लागल. तुम्ही काय एक पायात पॅन्ट घातली, एक पायात घातली, शर्टाच्या वाटण्या लावली की झालं. जसं आम्हाला आहे का वेळ लागल उरकाय, म्हणून म्हणलं उरका, तुम्हाला जेवून घ्या.
किती बोलती बैल का मला लय बोलती.
म्हणून तुमच्या आधी जेवाय बसली हो का.
या जेवाय सगळेजण.
मिक्स भाजी केली बा खेंदा टावणी, टमाटर, घेवडा.
बोलव जेवायला
या का सर्वांनी जेवाय.
मला बोलव.
वांगण तुम्हाला काय बोलवायचं दिलं की ताट.
चालतं, या जेवाय बरं का.
तुम्ही काय पाहू नाही मी तुम्हाला जेवाय बोलवाय.
लागा बोलती लागा तू असं वाटत नाही तुला लय बोलती या.
मग हम्म.
हा
ताट वाढून दिलं, जेवायचं.
बरं जेव तू बी जेव, पोट भरून जेव, पाणी भरपूर पी.
मी जेवते.
हा आणि उठ लवकर.
हम्म. का?
बस झालं की आता.
जेवण.
बा चालले, खाऊ नको. मला म्हणतील जेवणावरून काय बोल जाऊ ताईला.
हा. कमेंटला येते ते तशा.
मी जेवणावरून बोलतच नाही तिला कधी.
चेष्टा.
चेष्टा वाईट मस्करी करायची हा. वा.
किती भारी भाजी लागते.